नमस्कार. ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपण वळूयात शिंदे सरांकडे. सर, आपण होतो कारगिलमध्ये.
कारगिलला मॅडम आम्ही त्यावेळी अखनूर सेक्टरमध्ये होतो आम्ही. त्या अखनूर सेक्टरमध्ये जेव्हा हे आम्ही तिथं आमची युनिट होती, त्यानंतर चौदा मे आणि दोन हजार त्यावेळी तिथून वर्ल्ड कप सुरू होणार होता. तर मी स्पेशली जाऊन म्हणून बघण्यासाठी म्हणून मी माझा स्पेशल टी व्ही घेऊन आलो होतो जाऊन. आणि आता होणार, आता सुरू होणार वर्ल्ड कप म्हणून. आणि वर्ल्ड कप चौदा मेला सुरू झाला, पण अचानकच एकोणीस मेपासून कारगिलचे युद्धाची सुरुवात झाली. तर आम्हाला पूर्ण आमचा टी व्ही वगैरे बंद करून सगळ्यात त्याच्यावर पूर्ण ॲड्रेस घालून आणि आमच्या सगळ्या सामानावर जे किमती सामान होतं त्याच्यावर सगळे ॲड्रेस वगैरे घालून आम्हाला पूर्ण पाठवावं लागलं आणि लढाई सुरू झाली एकोणीस मे एकोणीसशे नव्याण्णव.
लढाईचा अनुभव कसा होता सर?
लढाईचा मॅडम असं होतं की कारगिल युद्धामध्ये आम्हाला वाटलं नाही की आम्ही तिथून परत येऊ शकू. इतकं म्हणजे असं हे होतं की सारखं पूर्ण फायरिंग, बंबार्मेंट अशी सारखं सुरूच असायचे. आम्हाला जेवण घेऊन सुद्धा आम्हाला ह्याच्यामधूनच जावं लागायचं. क्रोलिंग करत ट्रेनमधून असंच जायचं, खड्ड्यातूनच जायचं, खड्ड्यातूनच जेवण घेऊन यायचे. त्याचवेळी एखादा येऊन बॉम्ब पडायचा, त्या सगळ्या जेवणात माती, सगळे धूळ असे सगळे हे करून मग आता काय करायचं, तसंच जेवण करायचे, असं हे करायचे. आणि खूप म्हणजे असं वाटत होतं की आपण इथून परत जाऊ शकू का नाही, असं खूप मोठी हे होती त्यावेळी की आम्हाला वाटत नव्हतं की आम्ही परत आपल्या घरी जायला मिळेल आम्हाला. आमचे एक एक जवान हे म्हणजे धाराशायी व्हायचे त्यावेळी इतकं वाईट वाटायचं आणि त्यावेळी तेवढा इतका राग यायचा की काय करायचं. त्यावेळी आपण आम्ही आमच्या जीवाची पर्वा न करता आम्ही लढाई लढत होतो त्यावेळी.
अगदी तुम्ही ते जीवावर पेलावलं आहे, जीवावर खेळून आमच्या सगळ्यांचं रक्षण केलंय सर त्यावेळेला तुम्ही. आणि आज जे आम्ही इथे आनंदात आहोत ते सगळे तुमच्यासारख्या सगळ्यांचे thanks. पण मग तुमचा सतरा वर्षाचा कालावधी तुम्ही बॉर्डरवर दिलाय.
म्हणजे सतरा वर्ष आर्मीमध्ये जे रा हे जम्मू काश्मीर, पंजाब, श्रीलंका आणि राजस्थान, त्यानंतर परत इकडं अरुण हे सिक्कीम एरिया आणि परत रांचीवरून मी दोन हजार एक जुलैला मी परत सेंटरमध्ये यावं लागतं आम्हाला. महार सेंटरमध्ये सागर इथं जिथून भरती झालो आम्ही तिथेच परत येऊन रिटायरमेंट घ्यावं लागते आम्हाला, असं असतं.
अच्छा.
मग म्हणून मी एकतीस जुलै दोन हजार एकला मी महार सेंटरमधून रिटायर झालो.
मग तिथून अ, जेव्हा आलात तुम्ही आणि एकदा म्हणजे तत्पर, सतर्क तुमचा जॉब, म्हणजे एक सेकंद पण तुम्ही शांत असं नसता आणि इथे आल्यानंतर मग पुन्हा काय करायचं असा प्रश्न नाही आला?
इथं इथं आल्यानंतर एक असं हे होतं की एक त्यावेळी म्हणजे एक नॉर्मल एक मी आता आर्मीमध्येच हिंदी, इंग्लिश, मराठी तिन्ही typing plus computer plus steno English एवढे मी कोर्स पण केले आर्मीमधूनच सगळे. त्यामुळं इथं आल्यावर मला जॉब मिळेल की नाही, एक मिळाल तर एक क्लेरिकलचा जॉब मिळेल असं ही अपेक्षा होती. पण मी आल्यानंतर पहिली इंटरव्ह्यू दिली मी संगमेश्वर कॉलेजमध्ये एका शिपायासाठी.
अरे! हां.
शिपायाची इंटरव्ह्यू होती, पण त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं नाही. त्यानंतर मी दिली इंटरव्ह्यू आपले हे हॉस्पिटल कुठलं
यशोधरा?
नाही, अश्विनी अश्विनी अश्विनीमध्ये मी सिक्युरिटी ऑफिसरची दिली.
ओके.
<clears throat> त्याच्यामध्ये मेरिटमध्ये आलो मी. मेरिटमध्ये आलो आणि तरी पण म्हणजे काय थोडं हे झालं बॅड लक की दुसऱ्याला घेतलं गेलं. मग तिथून त्यानंतर मी काय ठरवलं होतं की एक दहा हजारची नोकरी आपल्याला मिळणार, म्हणजे एक क्लेरिकलची.
हं, हं.
तर मी म्हण मी असं केलं की काही होऊ दे, दहा हजार रुपये आपण कमवायचेच महिन्यात. असं हे करण्यासाठी मी त्यावेळी काय केलं की एक इडली वड्याची गाडी चालू केली मी.
अच्छा.
इडली वड्याची गाडी चालू केली तर इडली वड्यामध्ये म्हणजे मला दोनशे रुपये रोज प्रॉफिट.
हं, हं.
तर दोनशे रुपये ह्याप्रमाणे प्रॉफिट पकडला तर महिन्याचे सहा हजार रुपये होतात. आणि त्यानंतर मी एक वॉचमनची ड्युटी केली. वॉचमनची ड्युटी क करून येत होतो. आणि त्यानंतर मग मी ह्या सुयश विद्यालयामध्ये इथं मी एन सी सी टीचरची नोकरी केली त्याच कालावधीत. तर इथं आणि गुरुकुलला दोन्ही ठिकाणी मी एन सी सी घेत होतो. दोन्ही यायचं तिथून इथून सकाळी सहाला जायचं घरून, सात वाजेपर्यंत एन सी सी घ्यायची, तिथून यायचो. आले की मी इडली वड्याची गाडी लावायचो. इडली वड्याची गाडी लावल्यानंतर परत इकडं संध्याकाळी येऊन इकडे एन सी सी घ्यायचो इकडे विद्यालयाला. ती एन सी सी घेतल्यानंतर मी परत इथून जायचो treasury branch, S B I treasury ब्रांचमध्ये. तिथं मी रात्री संध्याकाळी सहा ते पहाटे चारपर्यंत ड्युटी करायचो मी तिथं.
ती ड्युटी करून येऊन मी सकाळी परत सात सगळं इडलीचं तयार करून, गाडी तयार करून परत मी एन सी सी घ्यायला जातो. म्हणजे चोवीस तासामधले जवळजवळ साडेतेवीस तास मी ड्युटी करत होतो आणि दहा ते चौदा हजार रुपये त्यावेळी कमवत होतो.
ड्युटी करत होता. छान. म्हणजे अगदी तुम्ही सीमेवर असू द्या किंवा सीमेच्या आत, अगदी चोवीस चोवीस तास तुम्ही.
हां, चोवीस तास हे केली आणि स्ट्रगल केली त्यावेळी. आणि मग त्यावेळी असं झालं की आमच्या याच्या वोकेशनल डिपार्टमेंटची जाहिरात निघाली, सिनियर क्लर्क. मी म्हणलं आपल्याला ज्युनियर क्लर्कची मिळेना, सिनियरची कशी मिळेल आपल्याला? तरी मी अप्लाय करायचं म्हणून केलं. आणि माझ्या जे पूर्ण सर्टिफिकेटचा एवढा मोठा असा गठ्ठा होता, काट्यावर जरी ठेवला पूर्ण ढिगारा तरी दीड दोन किलोने खाली जाईल असं एवढे सर्टिफिकेट होते माझ्याकडे.
हं, हं, हं.
आणि ती सुदैवाने ती नोकरी मला मिळाली.
छान. म्हणजे तुमच्या मेहनतीचं फळ चीज.
मला डायरेक्ट सिनियर क्लर्कची नोकरी मिळाली.
मग किती वर्ष केली सर ती?
मग मी सिनियरची नोकरी मला पहिल्यांदा पोस्टिंग मिळाली पंढरपूर.
हं.
मग पंढरपूरमध्ये मी जवळजवळ एक सतरा महिने तिथे केली. त्यानंतर मी म्हणजे आर्मीपासून आहे आणि बॉर्डरवर हे केली असं मी त्याचा जी आर वगैरे लावून दिला. मग माझी सोलापूरला इथं नार्थकोटमध्ये तिथं जिल्हा व्यवसायामध्ये बद बदली झाली तिथं.
हं, हं.
तर जिल्हा व्यवसायामध्ये मी केली नोकरी. तर जिल्हा व्यवसायानंतर माझी तिथून कुर्डवाडीला बदली झाली.
अच्छा.
कुर्डवाडीला केली मी. कुर्डवाडीवरून माझी बदली झाली बार्शीला. बार्शीला मी तिथं अडीच वर्ष नोकरी केली बार्शीला.
हं, हं, हं.
आणि मग शेवटचे मला दोन हजार आता रिटायर व्हायच्या वेळी तीन महिने आधी आता काय करायचं हे म्हणलं, त्यावेळी मला प्रमोशन दिलं गेलं आणि ते I T I अकलूजला. म्हणजे तरी पण मी म्हणलं नाही, डगमगायचं नाही, जायचं तिथं. तीन महिने मी अकलूजला केले आणि मी दोन हजार बावीस जानेवारीला मी वोकेशनल डिपार्टमेंटमधून अठरा वर्ष नोकरी करून मी तिथून रिटायर झालो.
हं. हां, तसं तुम्ही नोकरी ह्या पदावरून जरी रिटायर्ड झालेला असाल सर, तरी तुम्ही आत्ता स्वतः ॲक्टिव्ह आहात. तुम्ही अ, रोटरीचे सदस्य आहात. तिथे सोशल वर्क वगैरे तुम्ही छान करताय. तुमची जी गाण्याची आवड आहे, ती खूप चांगली जोपासली आहे. खूप सुंदर तुम्ही गाणी म्हणता.
मी इथं आल्यावर मी माझं हे ठरवलं तर मी जिम जॉईन केलं. जिम जॉईन फिटनेस चांगला ठेवला. जिम करत होतो. घरी आम्ही टेरिस गार्डन केलं, गार्डन केलं आणि मी एक लिखाण पण करून मी पुस्तक हे केलं आहे. ते एक दोन चार महिन्यात रि हे होईल, रिलीज होईल ते. आणि त्याचं पब्लिकेशन आपल्या रोटरी क्लबतर्फेच करणार आहे मी.
खूप छान. हं. सुंदर, खूप सुंदर.
म्हणजे असं हे ॲक्टिव्ह आयुष्य असंच शेवटच्या श्वासापर्यंत राहावं. पण ह्या व्यतिरिक्त पण काही अपेक्षा आहेत का सर, की अजून हे करायचं राहिलंय, खूप काही केलंय पण हे राहिलंय?
नाही, एक होतं माझं पूर्ण की माझं एक टार्गेट होतं की नोकरीच्या ह्याच्यामध्ये एक मला ॲब्स वर्कआउट कराय करायचे होते, पण ते जमलं नाही. म्हणजे मा मी फायनल स्टेपला आलो होतो, पण त्या त्याच्यामध्ये थोडं मला त्या पाठीला त्रास झाला आणि ते एक माझं तेवढं एक राहून गेलं. आणि तरी पण मी आता बघणार आहे की पुढं अजून काय होईल. थोडा आराम करून मी ते टार्गेट अचीव करायचा माझा विचार आहे.
नाही, तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या सगळ्या पूर्ण व्हाव्यात आणि अ, जे अ, तुम्हाला अचीव करायचं आहे ते तुम्ही अचीव करावं, हीच एक अपेक्षा किंवा तुमच्यासाठी अ, शुभेच्छा आमच्या चॅनलकडून. आणि तुम्ही इतका वेळ दिला आमच्या चॅनलला, इतक्या चांगल्या गोष्टी तुम्ही सांगितल्या ज्या आम सगळ्या अ, लोकांना ऐकायच्या असतात, मा माहिती करून घ्यायचं, जाणीव करून घ्यायचं, जाणून घ्यायचं, ते तुमच्या माध्यमातून त्यांना ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं, याच्यासाठी मी तुमचे आभार मानते.
धन्यवाद.
आणि अ, खरंच तुम म्हणजे उदय शिंदेसारखी लोकं बॉर्डरवर आहेत, त्यांच्या बोलण्यातून आता लक्षात आलं आपल्याला की तेवीस तेवीस तास त्यांनी न झोपता, न खाता पिता त्यांनी जे ड्युटी केलेली आहे किंवा त्यांच्यासारखी लोकं जी करतायत त्यांच्यामुळे आज आपण देशात हे आयुष्य आराम आणि आपलं आयुष्य एवढं चांगल्या पद्धतीने जगू शकतो. त्या लोकांचं जर योगदान नसेल तर आपण खरंच एका मिनिटाचं सुद्धा आरामात आयुष्य घालवू शकणार नाहीये. तर देशवासियांना हीच आजच्या दिवशी रिक्वेस्ट असेल आमच्या चॅनलकडून की आपल्यासाठी कोणीतरी स्वतःचं आयुष्य झिजवत आहे, त्यांनी त्यांचा सुखाचा त्याग करून तेवीस तेवीस तास म्हणजे कसल्याही गोष्टींची पर्वा न करता, आता त्यांच्या सांगण्यातून आलं की बर्फात ते बसून राहायचे, पाण्यात ते बसून उभं राहून त्यांनी ड्युटी केलेली आहे, याची थोडी जाणीव ठेवली पाहिजे. आपण जे काही अ, नको त्या गोष्टींच्या आहारी पडतोय ते न करता देशासाठीही आपल्या काही कर्तव्य आहे हे लक्षात घेऊन देशाला आपलं काहीतरी योगदान करावं, हीच एक अपेक्षा. नमस्कार.
आपण मला इथे येण्याची परवानगी दिली आणि मला माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी मला तुम्ही प्रश्न विचारले आणि मला गाणे गाण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.